आपल्या सगळ्यांना वाटत असतं ना की आपलं घर छान, सुंदर, पॉझिटिव्ह, प्रेझेंटेबल आणि पॉझिटिव्ह वाईब्स देणारं असावं. त्याचसोबत आपणही सुंदर आणि नीटनेटकं राहावं, नेहमी प्रेझेंटेबल दिसावं. आणि हे सगळं आपल्या रुटीनवर डिपेंड असतं. आपलं रोजचं रुटीन कसं आहे, आपल्याला किती वेळ मिळतो, त्याप्रमाणे या गोष्टी मॅनेज होतात. तर हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुमच्याशी माझं रुटीन शेअर करणार आहे. जर अशा प्रकारचं रुटीन तुम्ही तुमचं ठेवलं तर तुम्हाला भरपूर वेळ मिळेल आणि तुमचं घरही नीटनेटकं आणि स्वच्छ राहण्यासाठी मदत होईल. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर रुटीनची सुरुवात बाहेरच्या पॅसेज क्लिनिंगपासून झाली आहे. लहानपणी आपण आपल्या आईला, आजीला बघत आलो आहे की उठल्यानंतर बाहेरचं अंगण झाडणे, पाणी शिंपणे, रांगोळी काढणे, तीच नाही तर आपण जिथे राहायचो तिथल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सगळ्या याच गोष्टी करायच्या. किती छान प्रसन्न वाटायचं ना. आत्ताही आपण जेव्हा गावाकडे जातो, अंगण बघतो, रांगोळी काढलेली बघतो, किती छान प्रसन्न वाटतं. आपल्या लहानपणीची आपल्याला आठवण येते. पण आत्ता आपल्याकडे अंगण नाही आहे, आपण फ्लॅट सिस्टममध्ये राहतो किंवा बंगलो असेल तर बाहेरचा पॅसेजमध्ये आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो. उठल्यानंतर आपल्या घरासमोरचा जो काही पॅसेज आहे तो झाडून घेणे, पुसून घेणे, शूरॅक असेल तर ती नीट व्यवस्थित ठेवणे, कारण मेन डोअरसमोर कधीही आपलं शूरॅक जरी असलं तरी चपला मात्र नसाव्यात. ज्या काही चप्पल वगैरे आहेत त्या सगळ्या शूरॅकमध्ये ठेवाव्यात. म्हणजे जर आपल्या घरी कोणी गेस्ट येत असेल, आपल्या मैत्रिणी येत असतील तर बाहेरचा पॅसेज क्लीन वाटला पाहिजे, कारण तिकडूनच आपल्या घरात लक्ष्मी येत असते. प्रत्येक सोसायटीमध्ये झाडण्या पुसण्यासाठी माणसं येतात, पण त्यांच्यावर डिपेंड न राहता आपल्या घरासमोरचा छोटासा पॅसेज अगदी 5 मिनटं लागतात, झाडून पुसून घेतला तर आपल्यालाच प्रसन्न वाटतं. आणि बाहेरचा पॅसेज क्लीन केल्यानंतर आता घरही आपल्याला तेवढंच नीटनेटकं ठेवायचं आहे. सकाळी सकाळी ना आपली जी एनर्जी असते ती खूप हाय असते, त्यामुळे आपली कामं पटापट होतात आणि जी काही एक्स्ट्रा कामं करायची आहे तीही आपण आपल्या रुटीनमध्येच ॲड करू शकतो, कारण आपला मूड तेव्हा ऑन असतो, आपली एनर्जी हाय असते. तर घरही एकदम स्वच्छ नीटनेटकं ठेवायचं. असं अजिबात करायचं नाही आहे की घर नीटनेटकं आहे आणि बाहेरचा पॅसेज खूप गबाळ्यासारखा आहे, खूप अस्ताव्यस्त आहे किंवा या उलट.
तर माझं घर क्लीन करून झालेलं होतं, बाहेरचा पॅसेजही क्लीन करून झालेला आहे. त्यानंतर रुटीनमध्ये येतं आपलं एक्सरसाइज, योगा किंवा मग वॉकला जाणे. रोजच्या रोज या गोष्टी जर रुटीनमध्ये फॉलो केल्यात तर आपली जी एनर्जी असते ती डबल हाय होते, एक पॉझिटिव्ह वाईब्स मिळते, पूर्ण बॉडी जी आहे ती फ्री होते, रिलॅक्स होते आणि आपण नवीन कामाची सुरुवात करतो. तर सध्या 7 ते 8 दिवस झाले माझा जो लेफ्ट पाय आहे तो खूप दुखत होता. मी डॉक्टरांकडे पण जाऊन आले, ऑर्थोपेडिककडे गेले होते कारण जास्त दुखत होता. सो हा एक सायटिकाचा प्रॉब्लेम असू शकतो असं डॉक्टर बोलले. त्यांनी मला एक्सरसाइज अजून सांगितल्या नाही आहेत, पण मला ज्या एक्सरसाइज माहीत आहेत त्या एक्सरसाइज मी करत होते. जी पायाची नस लागते, म्हणजे कमरेपासनं ते तळपायापर्यंत पूर्ण नस लागते, त्याच्या काही एक्सरसाइज आहेत, त्या केल्यानंतर थोडंसं रिलीफ वाटतं. तर सध्या एक्सरसाइजमध्ये या गोष्टी होत आहेत, अदरवाईज बाकीच्याही एक्सरसाइजेस होतात ज्या मी तुमच्याशी कधीतरी शेअर करत असते. तर थोड्याफार एक्सरसाइज होत नसेल तर तुम्ही वॉकला जा, वॉकही होत नसेल तर योगा करा, मेडिटेशन करा. काही ना काही आपण आपल्या घरातलं झाडून पुसून घेतल्यानंतर छान फ्रेश वाटतं, त्यानंतर आपण सगळ्या या गोष्टी करू शकतो. सकाळी सकाळी आपल्या घरातल्या दरवाजे, खिडक्या ओपन करा, कारण सकाळी सकाळी फ्रेश हवा असते, कोवळं ऊन आपल्या घरात येतं, त्यामुळे अजून एक फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आणि त्यानंतर दुपार झाली की मग आपण खिडक्या क्लोज करतो, दरवाजेही बंद करतो. आता ऊन एवढं आहे पण सकाळी सकाळी मात्र छान हवा आल्यामुळे फ्रेश पॉझिटिव्ह वाईब्स वाटण्यासाठी आपल्याला आपल्या घरातलं, जर तुम्हाला खूप जास्त लाईट नको असेल तर तुम्ही ट्रान्सपरंट कर्टन्स लावू शकता, पण आम्हाला सगळ्यांना खूप प्रकाश आलेला आवडतो, त्यामुळे सगळ्या विंडो ओपन असतात सकाळी. दुपारी त्या थोडा बंद कराव्या लागतात आणि रात्री तर डास येतील किंवा किडे येतील, त्यामुळे त्या बंदच असतात. नेट लागलेली असते, पण तरीही जेव्हा आपण फ्रेश एकदम पूर्ण विंडो उघडतो, पूर्ण डोअर ओपन करतो, तेव्हा असं वाटतं की ही फ्रेश हवा पॉझिटिव्ह वाईब्स घेऊन येते. तर आता घर आपण क्लीन केलं, बाहेरचा पॅसेजही क्लीन केला. आपल्या घरामध्ये ज्या काही थोड्याफार बाल्कनी असतील छोटी मोठी, त्याही आपल्याला अगदी क्लीन ठेवायच्या आहेत. आणि प्रत्येक घरामध्ये थोडीफार झाडं, प्लांट्स तर असायलाच हवे. जेव्हा आपल्याकडे प्लांट्स असतात ना, तेव्हा त्यातूनही खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते. काही प्लांट्स मी बाल्कनीत ठेवते, काही प्लांट्स इंडोर आहेत तर ते कधीकधी घरातही असतात आणि थोडीफार ऊनही प्लांट्सला पाहिजे असते, त्यामुळे आज सगळे प्लांट्स मी बाल्कनीमध्ये ठेवले होते. छान बाल्कनी घासून घेतली, कारण कितीही त्याखाली प्लेट्स किंवा आपण कितीही मॅनेज केलं तरी माती ही पडतेच, त्यामुळे प्रत्येक आठवड्याला ती क्लीन करावी लागते. आणि घरात हिरवळ असली ना अशी की खूप छान पॉझिटिव्ह वाटतं. जेव्हा एखादी कळी येते किंवा फूल उमलतं तेव्हा किती छान वाटतं ना आपल्याला. पण त्याचवेळी जर एखादं झाड गेलं किंवा सुकलं तर आपलं किती मन दुखतं आणि पूर्ण लक्ष त्यातच असतं. असं वाटतं की काहीतरी निगेटिव्ह झालेलं आहे.
पण झाडाला कळी आली, झाडाला छान नवी पालवी फुटली की किती मस्त पॉझिटिव्ह वाटतं. सो घरात थोडीफार झाडं तर असलीच पाहिजे. त्यानंतर येतं बेडरूम क्लिनिंग. आता प्रत्येकाच्या उठण्याच्या वेळा वेगवेगळ्या असतात. तर रियांश थोडा लेट उठला, त्यानंतर मी बेडरूम क्लिनिंग केली, म्हणजेच जे काय अंथरूण पांघरूण आहे ते नीट करून ठेवलं. बेडशीटला 8 दिवस झाले होते. प्रत्येक 8 दिवसानंतर मी बेडशीट दुसरी टाकते, म्हणजे छान पॉझिटिव्ह वाटतं आणि ती फ्रेश वाटते. कारण 8 दिवसांमध्ये बेडशीट खराबही होते आणि ती कचकचते. रात्रीच्या वेळी झोपताना अगदी हायजिनिक वाटत नाही आणि फ्रेश वाटत नाही. त्यामुळे प्रत्येक 7 ते 8 दिवसांनी बेडशीट चेंज करा, त्यानेही खूप पॉझिटिव्ह आणि फ्रेश वाटतं. तर बेडशीट टाकून झालेली आहे. आणि जर तुम्हाला माहिती असेल, आता त्यामागचं शास्त्र किंवा डीपमध्ये मला माहिती नाही आहे, पण आपल्या घरात टॉयलेट बाथरूम हे थोडेसे लांब असायचे. त्यामागचं मला एवढंच कारण माहिती आहे की त्यातून एक निगेटिव्ह एनर्जी येते, त्यामुळे ते थोडेसे लांब असायचे. आत्ताही आपण किचनला अटॅच किंवा मंदिराला अटॅच बाथरूम टॉयलेट करत नाही, सहसा ते ठेवत नाही. आणि आजकालच्या फ्लॅट सिस्टममध्येही तसे नसतं, कारण त्यातून एक निगेटिव्ह एनर्जी येते. पण आत्ता आपल्याकडे काही ऑप्शन नाही आहे, आपण ते आपल्या घरापासून लांब ठेवू शकत नाही, कारण बेडरूमला आपल्या घराला अटॅचच आजकाल बाथरूम असतं. त्यामुळे घरात निगेटिव्ह एनर्जी येऊ नये त्यासाठी आपण फक्त आपलं बाथरूम टॉयलेट क्लीन ठेवायचं आणि यूज करून झालं की डोर बंद करायचं. त्यामुळे घरात निगेटिव्ह एनर्जी येणार नाही. कारण आपल्याकडे आता ऑप्शन नाही आहे. आपल्या म्हणजे रो हाऊसमध्ये किंवा आपलं जे लहानपणी आपण जे बघितलं आहे की टॉयलेट बाथरूम थोडेसे लांब असायचे, त्याचं रिझन हेच होतं. सो या गोष्टी आपण करू शकतो ज्यामुळे आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी येणार नाही आणि नेहमी फ्रेश पॉझिटिव्ह एनर्जी राहील. त्यानंतर आता पुसून तर आपण रोजच घेतो. जर तुमच्याकडे हाऊस हेल्पर येत असेल तर प्रत्येक आठवड्याला म्हणजे एक दिवस असा ठरवा. आता मी गुरुवार ठरवते, प्रत्येक गुरुवारी जे आपण पाणी घेतो पुसण्यासाठी त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. त्यामुळे काय होतं, हळद ऑलरेडी अँटीबायोटिक आहे आणि त्यामुळे घरात जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तीही दूर होते आणि आपलं घरही स्वच्छ होतं. सो प्रत्येक आठवड्यातला एक दिवस ठरवा, त्या दिवशी तुम्ही हळद किंवा मग मीठही घालू शकता. दोन्ही गोष्टीमुळे आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्यानंतर येते आपली देवपूजा. आता आपल्या रुटीन मध्ये ना आपल्या लहानपणीच्या बऱ्याचशा गोष्टी असतात. म्हणजे आपण लहानपणी जे आपल्या आईला आजीला बघत आलोय तेच आपल्यामध्ये येतं. म्हणजे पूजा सकाळी सकाळी झाली पाहिजे. त्यानंतर स्वयंपाक करतानाही आपण आंघोळ करून स्वयंपाक करावा. बऱ्याच जणांना सवय असते आंघोळ न करता स्वयंपाक करायची. तर या सगळ्या गोष्टींना आपण आपल्या लहानपणी जे बघितलं आहे त्याच आपल्यात येतात आणि त्याच आपण मग फॉलो करत असतो. तर पूजा करायला तसा फारसा वेळ मला लागत नाही, कारण पूजा करता करताच मी मंत्र स्तोत्र सगळं बोलत असते आणि फार काही असं मी वाचत नाही, काही स्पेशल दिवस असेल तर हे सगळं होतं. त्यानंतर पूजा जर आपण मनोभावे केली आणि देवासमोर हात जरी जोडले ना तरी आपली प्रार्थना देवाकडे जाते. पण रोजच्या रोज सुंदर अशी पूजा झाली पाहिजे. त्यानंतर घरात धूप दीप अगरबत्ती लागला पाहिजे. त्याचा जो सुगंध असतो, त्याचा जो धूर असतो, त्यानेही एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखी वाटते. त्यानंतर घराच्या बाहेर छोटीशी का होईना एक रांगोळी काढा. असं अजिबात नाही आहे जेव्हा दसरा दिवाळी असतो तेव्हाच आपल्याला रांगोळी काढायची आहे. काही सणवार असेल तर तेव्हाच बाहेरचा पॅसेज छान सुंदर दिसायला हवा. असं न करता तुम्हाला जशी येत असेल अगदी छोटासा स्वस्तिक काढलं ना तरीही चालेल. आपल्या घरी जे गेस्ट येत असतील किंवा म्हणजे काही मैत्रिणी येत असतील तर त्यांना येताना छान वाटतं, आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी येते, लक्ष्मी माता तिथूनच येते. सो छोटीशी का होईना एक रांगोळी काढा, त्यांनी खूप छान वाटतं. आणि जेव्हा माझ्याकडे माझ्या काही मैत्रिणी येतात तेव्हा मला त्या नेहमी विचारतात की आज काय आहे, कारण रांगोळी काढलेली असते, उंबरठा लेपन असतं. तर या गोष्टी बऱ्याच जणांसाठी नवीन असतात, पण बघताना मात्र सगळ्यांना ते खूप छान वाटतं, अगदी पॉझिटिव्ह एनर्जी देणारं वाटतं. त्यानंतर उंबरठा लेपन का करायचं याचा मी आधीही एक व्हिडिओ शेअर केला आहे, पण आणखी मला काही कमेंट्स आल्या आहेत तर लवकरच त्यावरही मी एक व्हिडिओ घेऊन येईल. त्यानंतर किचनमध्ये आपला सगळ्यात जास्त वेळ जातो आणि किचन हा आपल्या घरातला मेन हिस्सा असतो असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे, कारण तिथे आपलं देवघर असतं. बऱ्याच जणांचं देवघर किचनमध्ये असतं. त्यानंतर किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, तर किचनही आपलं नेहमी नीटनेटकं असायला हवं. नाश्ता झाला की त्याची भांडी क्लीन करून घेणं, लंचची भांडी तेव्हाच्या तेव्हा क्लीन करून घेणं, यामुळे काय होतं की भांड्यांचा पसारा दिसत नाही आणि खरकटी भांडी राहिली की निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात येत नाही, कारण ती खरकटी भांडी बघितली की त्यातूनही एक निगेटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटतं. आता मी इथे अजिबात असं म्हणणार नाही आहे, बऱ्याच जणांकडे हाऊस हेल्पर असते आणि त्यामुळे ती भांडी तशी ठेवावी लागतात, पण थोडीफार क्लीन करून ठेवली तर चांगलं राहील. आणि जर आता बऱ्याच जणांचे हेल्थ इश्यू असतात किंवा मोठी फॅमिली असते, त्यामुळे जर हाऊस हेल्पर असेल तर काहीच हरकत नाही. मला तर वाटतं की हाऊस हेल्पर ठेवायलाच पाहिजे. आणि त्यानंतर आपला स्वयंपाक झाला की लगेच्याच लगे आपल्याला किचन ओटा क्लीन करून घ्यायचा आहे. मी माझ्या आईला बघत होते की इतकी तिला घाई असायची ना, म्हणजे आता आम्हीही आमच्या लहानपणी थोडीफार कामं केली आहेत. स्वयंपाक झाला की लगेचच आम्हाला गॅस पुसायला सांगायची. आम्हाला तेव्हा कळायचं नाही की इतकी घाई ही का करते, पण आता जेव्हा स्वतःवर ते काम येतं तेव्हा कळतं की तेव्हाच्या तेव्हा जर गॅसचा ओटा आणि गॅस स्टोव पुसून घेतला तर तो गरम असल्यामुळे ना एकदम स्वच्छ आणि क्लीन निघतो. जर त्यावर काही तेलाचे डाग वगैरे असतील तर ते इझिली निघतात आणि ते तसेच ठेवले तर नंतर आपल्यालाच वेळ लागणार आहे, हे आत्ता मला कळतं. सो स्वयंपाक झाला की लगेचच मी गॅसचा ओटा, गॅस स्टोव क्लीन करून ठेवते.
कल्याणम आरोग्यं धनसंपदा बुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार.
संध्याकाळी देवाजवळ दिवा लावणे, धूप दीप अगरबत्ती पूर्ण घरात दाखवणे हे अगदी रोजचं रुटीन झालेलं आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही रुटीन ठेवलं ना तर तुम्हालाही अगदी छान पॉझिटिव्ह वाटेल. आणि सगळी कामं जेव्हा आपण वेळेवर करतो तेव्हा आपल्यासाठीही आपल्याला भरपूर वेळ मिळतो. आणि जेव्हा आपण देवपूजा करत असतो, बऱ्याच जणांना खूप काही स्तोत्र मंत्र येत असतील, तर आपल्याला जे स्तोत्र मंत्र आपण जे पूजा करताना बोलतो ते मनातल्या मनात न बोलता आपण मोठमोठ्याने बोलावेत. म्हणजे आपल्या घरातली जी माणसं असतात, लहान मुलं असतील तर त्यांच्या कानावर ते पडतात. जरी आत्ता ते रिॲक्ट करत नसले ना तरी त्यांच्या कानावर ते पडत असतं आणि आपोआप ते त्यांच्यामध्ये येतं. सो त्या गोष्टी आत्ता आपल्याला दिसणार नाही, पण आपली मुलं मोठी झाली की आपसुकच त्यांच्यामध्ये या सगळ्या गोष्टी येतील. आपोआपच त्यांना मंत्र स्तोत्र पाठ होतात. मी जे मंत्र म्हणते, आता मी ते रियांशला शिकवत नाही, ज्या आरत्या म्हणते, पण त्या ऐकून ऐकूनच थोडंफार त्याचं चुकतं, पण त्या ऐकूनच तो हे सगळं बोलत असतो. सो मनातल्या मनात न बोलता मोठमोठ्याने बोला, म्हणजे घरातल्या लोकांच्या कानावरही त्या आरत्या मंत्र पडतील आणि त्यांच्यापर्यंतही ते पोहोचेल. तर घरामध्ये छान धूप दीप अगरबत्ती लावायचा संध्याकाळच्या वेळी. परत मेन डोअर ॲटलिस्ट आपण ओपन करून ठेवायचं, तिकडून संध्याकाळी लक्ष्मी आपल्या घरात येत असते. छान धूप लावायचा. देवाजवळ तर आपण धूप अगरबत्ती लावतो, तुळशीजवळ दिवा लावतो, पण हॉलमध्येही अगदी छोटासा धूप लावला ना, तो जो धूर असतो मला खूप आवडतो पर्सनली. आणि डायनिंगवर किंवा सेंटर टेबलवर मी तो धूप अगरबत्ती ठेवते आणि पूर्ण घरात जेव्हा धूर होतो तेव्हा खूप छान वाटतं, खूप पॉझिटिव्ह वाटतं. त्यानंतर आपल्या घरातले डायनिंग टेबल, जे काही टॉप असतील सेंटर टेबल, तेही अगदी क्लीन नीटनेटके ठेवावे, कारण त्यावर आपण बसून जेवत असतो, तर तेही एकदम नीटनेटके आणि क्लीन असले पाहिजे. सकाळचा वेळ आणि संध्याकाळचा वेळ हा वेळ असा असतो की ज्यावेळी आपली एनर्जी हाय असते. दुपारच्या वेळी आपली एनर्जी थोडीशी लो होते आणि आपल्याला या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट राहत नाही, कामही करावीशी वाटत नाही. त्यामुळे दुपारच्या वेळी थोडासा आराम करायचा, म्हणजे संध्याकाळी आपली एनर्जी फुल बूस्टअप होते आणि आपण परत कामाला लागू शकतो. तर रुटीन तर तुम्ही आता माझं सकाळ ते संध्याकाळपर्यंत बघितलं. त्यानंतर आपल्याला संध्याकाळचा स्वयंपाकही लवकर आवरून घ्यायचा आहे. जसं जसं आपण सकाळी लवकर उठणे, संध्याकाळचंही सगळं काम लवकर करणे, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही रेग्युलर रुटीनमध्ये फॉलो केल्यात तर नक्कीच तुम्हाला खूप वेळ मिळणार आणि स्वतःसाठी जर तुम्हाला काही करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता. संध्याकाळी बऱ्याच जणांना उशिरा स्वयंपाक करणे, उशिरा जेवणे याची सवय असते.
पण या सगळ्या गोष्टी जर आपण वेळेवर केल्यात, 8 8:30 वाजता अगदी जेवण झालंच पाहिजे, 9 वाजेपर्यंत आपला किचन पूर्ण क्लीन असायला हवं. हा जर रूल तुम्ही स्वतःलाच लावला ना तर मग सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात. कारण आपल्या रुटीनमध्ये रूल्स अँड रेग्युलेशन असणंही खूप महत्त्वाचं असतं. आपण जर रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो करत असू ना तर आपल्या घरातली लहान मुलं, आपल्या घरातले मेंबर्सही ते फॉलो करतात, कारण त्यांना माहिती असतं वस्तू जागेवर ठेवणे, स्वतःचं काम स्वतः करणे, या सगळ्या गोष्टी रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये येतात. सो हे असायलाच हवं. तर असं रुटीन असेल तर तुमचं घर पॉझिटिव्ह, फ्रेश, नीटनेटकं, अगदी पॉझिटिव्ह वाईब्स देणारं वाटेल आणि तुम्ही स्वतःही एकदम फ्रेश आणि पॉझिटिव्ह फील कराल. तर सगळ्या गोष्टी आता पॉसिबल होणार नाहीत, प्रत्येक घरातले मेंबर्स त्यांच्या वेळा वेगवेगळ्या असतात. सो आपली वेळ ठरवून या गोष्टी मॅनेज करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे या सगळ्या गोष्टी पॉसिबल होतील आणि तुम्हाला प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग उद्या भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि खुश राहा. Bye bye.